जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदासांचे निवडक अभंग क्रमांक अठ्ठावीस. समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगत आहेत की भगवान श्री प्रभू रामचंद्राचे रूप निहाळले तर बाकी कशाचीही जरुरी नाही, हेच विस्तृत वर्णन करून समर्थ सांगत आहेत. रूप रामाचे पाहता मग कैची रे भिन्नता, दृश्य दृश्या वेगळा, रामजीवीचा जिव्हाळा वेगळीक पाहता काही, पाहता मुळीच रे नाही, रामदासी राम होणे तेथे कैसे रे देखणे. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगत आहेत की सतत श्री प्रभू रामचंद्राचे रूप नयनात भरलेले असूनही दर्शनास गेलो तर आपल्याला कशाचेही आकलन होत नाही. सर्व काळ प्रभू रामचंद्राच्या चिंतनात गुंतले असल्याने त्याच्यापासून काही ताटातूट होण्याचा काही संभवच नाही. घ्यायचे म्हटले तर घेता येत नाही, सोडायचे म्हटले तर सोडता येत नाही. त्यामुळे प्रभू रामचंद्रांच्या धनाची लूट रामदासांना करणे शक्य होत आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.